मग काय करते ग?
सुतक पडलेलं ते आज परडे सारवायचे. शेण आणले गावरान गायचं, लिंबू पिळलंय,
आणि हळदी कुंकू टाकले आणि हो का इकडं
हळदी कुंकू टाकलंय. हा त्या दूध आणावं थोडं, दही टाकतात पण लिंबू पिळलंय, आमच्या दूध नाही, दही नाही ना, मग दूध टाकायचं. अशी परडी रिकामी करून घेतली. आता इथलं परडीतलं पाणी सोडलंय आणि आता सारवायची.
रिकामी करून घेतली. हम्म
थोडा दुधाचा टिपका टाका बरं.
दूध आणाय गेली आता आणि आता परडी सारवाय.
हळदी कुंकू टाकून घेतले जरा.
हा हळदी कुंकू पण आहे. अजून लय काय काय टाकतात पण तेवढं आम्हालाही नव्हतं.
नाही एवढंच टाकते.
गुलाब पाणी पण टाकतात ना वाटतं.
हा पण ते नाही ना आपल्यात.
हम्म
थोडंसं आता बस.
माझ्या अंगावर सांडल.
पाणी आण बरं, पाणी आण बाई थोडं जा.
हो का असे सारवते आता तिला मम्मीला पाणी आणून दिले मी. कशी इकडं मम्मी ती सारवते.
ती पहिल्यांदा सारावलेली ना तेव्हा जरा घट्ट शेण केलं ना,
हम्म
मग त्यात माघारी हात नाही फिरवावा, पुढं पुढंच काढून घ्यायचं आता सगळं.
म्हणजे माघारी हात नाही यायचा लय असतं
असं पुढं पुढं सारवायचं, मागं मागं नाही सारवायचं. ठेकलं होतं म्हणतात काय नाही.
असेल. अशी सारवती मम्मी परडी. आणि आजी तिकडं घरात आहे. स्वयंपाक झालाय आमचा. आता तुम्हाला आम्ही
आता परडे सारवाय उशीर झालाय, लवकर सारवाय पाहिजे होते, पण गाया धुतल्याच, गायांचं बसायचं मॅट असतं ते धुवून टाकलं, त्यामुळे झाला उशीर आम्हाला.
हम्म तुम्हाला तिकडे दिसत असेल तर हो का इथं. हो का मैत्रिणींनो, आपली परडी तिथं सारवत होती ना, ती सारवून झाली. आता मम्मी घरात देव पुसते ती आपण बघूया. हो का आता मी तुम्हाला परडी दाखवून आणली तर मम्मीची अख्खी पूजा इकडं झालेली. तर उदबत्त्या लावती पण ती परडी नाही ना ठेवली, वाळली नाही ना म्हणून नाही ठेवली.
वाळल्यावर ठेवायची.
आणि इकडचं विठ्ठल रुक्मिणीचा फोटो एक काढला आम्ही, अख्खं ही झालेला तुटलेला
उदबत्ती लावायचं दुसरं स्टँड कुठं गेलं?
तिकडं होतं ना तुझ्या मागे.
देव सगळं देव घासलं होतं आता, मंदिरी देवाचं घासलं होतं, आज देव घासले आता नाही काय.
हम्म
कशी देवपूजा आजची आमची.
आजची देवपूजा. चला आता नंतर न भेटूया.
मग आता डाळ आणि तांदूळ टाकून घ्यायचं परडीत. इथं काढून आणलंय थोडंसं.
इथं टाकायचं ना
हां टाकतं डाळ पण. परडी सारवले आमच्यात असे भरतात.
गहू होतं कसंच
भर हाताने भर दोनदा.
आता सांडू दे खाली. छोटा आणले
भर अजून एकदा.
आता पीठ भर.
त्यात नाही नाही टाकायचं.
नाही, दोन वेळा भर.
पिठाला पण लय मुंग्या होतात मैत्रिणींनो.
हां, त्यामुळं थोडंसं ठेवायचं. हे पैसे ठेव परडीचं. हे परडीला दिलेले पैसे आहेत ते ते वापरत नाही, तसंच ठेवतो. वापरत नाहीत म्हणतात ते पैसे. खाली ठेव. हा, तिथं ठेव. हां, घेते बाजूला आता सगळं. अशी परडी भरून घेतली आता. ठेव तिथं.
ठेव ना खाली. भानोबा देव नाही ते ठेवत.
भानोबा देव नाही मंदिरात मंडटवाडा. हां, चल पायावर पडतो पण, चल दोघं पण पडा, चला पड पायावर, मांडी घालून पड नीट.
गरम होतंय लय. तीन वाजत आलेत.
पायावर पड तिथं बाप्पाला हात लावून पडतायत ना, कसं पडतायत सांगतो दीदी, पडतो. हां, तिला येतं, तुलाच नाही येत. हां, आता तो पड, चल. हां, घ्या.
चल आता. आणि काय म्हणला,
म्हण की काय म्हणतो मला सांगतो.
काय म्हणतो तो?
परत पड पायावर पटकन, मला सांग काय म्हणतो ते.
पड बरं. हित हित सुखाचं ठेव. काय म्हणतो?
सुखाचं ठेव, बुद्धी दे. अशी झाली परडी भरून. का भाकरी केल्यात, भात केलाय, सकाळची भाजी शिल्लक, सकाळची पातळ वांग्याची भाजी केलेली शिल्लक राहिली, तीच खायची आज. म्हणून आजीला साडी कशी दिसते सांगा. आजी मतदान करायला गेलती नवीन साडी घालून, मी आणलेली मला वापरायला, पण आजीला आवडली म्हणून आजीनं ग आजीला देऊन टाकली. कशी वाटली साडी कमेंट करून सांगा तुम्ही.
अगं साडी आवडायचा विषय नाही. आता ही अशी हलकी फुल वाटती, चांगली माझी मला वाटलं म्हणून मला वाटलं आपणच घालावं.
मला आतापर्यंत कधी साड्या असं साड्या साड्या केलं नाही, पण आता काय माहीत मला साड्या घेऊशी वाटते. ते रानात काय भारी साड्या घेऊन जास्त टिकत पण नाही त्या कामानं, ऊसानं घासानं ह्यानं तुटतेत ना, खराब होत्यात लगेच. साड्या लय भारी नाही उपयोगीच्या. मला उलटं कोणी भारी साडी गावाला गेल्यावर घेतलं तर राग येतो, वाटतं जाऊ दे मुर्दे, काय एवढ्या भारी साड्या आपण कुठं जात पण नाही आणि घालत पण नाही. वर्षात नाही एकदा एक दिवस कुठंतरी जायचं आणि मग हे करायच्या घालायच्या. त्यापेक्षा हलक्या हलक्या साड्या आवडत्यात, ह्या धुईला पण निघत्यात आणि दोन तीन महिने गेल्या तरी काय वाटत नाही, कारण जास्त भारी साड्या जास्त दिवस जात बी नाही त्या, खराब झाल्यावर टाकून देऊशी वाटत नाहीत. हजार रुपयाची एक घेण्यापेक्षा हजार रुपयाच्या दोन तीन घेतलेल्या त्या भारी, का तर मग त्याच्यामुळं जात्या जास्त दिवस नाही गेल्या तर नाही गेल्या, नवीन नवीन पण घालाय भेटत्यात आणि टिकत्यात बी. काय भाजी सकाळची भाकरी केल्यात आणि भात केलाय. काही नाही मग आज परडी सारावली, ती पण व्हिडिओ काढलाय थोडा थोडा तुम्हाला, कारण दिवसभर काय आम्हाला कामानं लई हीच करता येत नाही. आणि पोरांचं कसं असतं, मनाव असतं, काढला तर काढत्यात, नाही नाही काढत. त्यामुळं मा माझं पण ह्याच वर्षी पहिल्यांदा मतदान यादीत नाव आलंय.
त्यामुळे यंदा मतदान मला तर काय कळतच नव्हतं अगोदर गेल्यावर काय करावं. ती लय होतं तिथं चित्र कुठलं काय दाबावं तीच कळना, कुठे ती पण गावाना.
आणि
आणि त्यात शिवसंघ, शिवनं तर कामालाच केली. तिथं बसलेल्या दरवाजात पोलीस होतं, त्यांची काठी हातातून घेतली आणि माणसांना सरळ लाईनीतच उभा करायला लागला. अशी शिवची कमाल.
होतं मराठी शाळा जरा गावाच्या बाहेर आहे, त्याच्यामुळं चालायला पण नको वाटलं उन्हाचं.
मराठी शाळेत होती, गावाच्या बाहेर आहे ती शाळा. आजी गेली ती चालत बायकांसोबत आणि शिवचे पप्पा गेले दुपारनं. मग मी गेले, म्हणलं संध्याकाळी पण आपल्याला वेळ नसतो ना, आपल्याला काम असतं गायांचं ह्याचं, त्यामुळं जाता नाही येत.
मग काय
म्हणून दुपारी मोकळ्या वेळात अर्धा तास लाईनला उभा राहायला लागलं. आणि शिव काय नसता पळत होता, लय आनंद झालता त्याला. त्याच्या मॅडम भेटल्या, मग मॅडमनं जवळ घेतला त्याला. असं शाळेतली खेळणी बिळणी होती तिथं, ती दाखवली दिली, आणखीन त्याची पी घेतली. म्हटल्या माझा एकच नंबर हुशार विद्यार्थी शिव. मॅडमला लय त्याचा अभिमान वाटला. शिव लय कडकडी करतो. म्हणल्या तू आता इथं शाळेत कधी येणार आहे? म्हणलं मॅडम आता सुट्टी लागली, आता कशाची शाळा आहे तवा.
त्याच्यामुळं तिला ती आवडतो,
हा ना, लय बोलतो, असं भीत नाही कोणाला अजिबात.
पुढचंच बोलणार.
हा,
त्याच्यामुळं त्याला लोक उलटी चौघ बसला तरी त्या संग होऊन बोलते.
ते कोणाला काही म्हणतो, मला तर लय भीती वाटते.
काय
लोकांना पण माहीत झालंय तो असा लय बोलतो, त्यामुळे लोक त्याला मुद्दाम हटकून बोलायसाठी खुडीलवाणी करतात. मग ते कोणाच्या वाटत जात नाही, पण गेल्यावर काय सुट्टी देत नाही त्यांना, काही म्हणल.
काय
एक माणूस बसला होता आणि तो त्याला नुसतं वाकडं दाखवायचा आणि त्याने लावलेला चष्मा. तो म्हणतोय ए आंधळा झालाय काय, चष्मा लावलाय आणि मला जीभ दाखवतोय. म्हणजे दोन तीन वेळा दाखवून दिले आधी, आणि दाखवल्यावर मग म्हणला. तसं बोलायला लय ही डेंजर आहे.
त्यो कधीपासून गावात जातो, त्याच्यामुळे ते कुणालाच देत नाही, त्याची नजर बी गेली.
एक आहे पण त्याला भूकच लागत नाही.
हम्म.
सकाळी मला वाटलं आजीनं चारलं असेल त्याला, आजीला वाटलं मी चारलं असेल. ह्या ह्याच्यात शिव एक वाजेपर्यंत उपाशीच होता. रानात ट्रॅक्टर आला, तो ट्रॅक्टरवर बसायचं ती तिकडंच गेला. इथं पाणी ठेवलंय फ्रीजमध्ये गार करून, पातेलं दिसतंय झाकून ठेवलंय थंड पाणी प्यायला.
कांदा घेतला असता, चिरला असताना आता शिवाला की जेवायला नको.
नको लगेच कशाला. आता शिव गेलाय गावात आणि हे केलंय, आम्ही बाहेर जेवाय बसतो ना, म्हणून त्यामुळे म्हणलं पाणी फ्रीजमध्ये पातेलं ठेवलं ना, मग पाणी थंड होतं. भाजी आहे केलेलीच, त्यामुळं नाही काय स्वयंपाकाचं पण एवढं टेन्शन. दीदी आहे बाहेर, आजी खुणावते मानानं ये इकडं ये इकडं. पोरांना पण जास्त नसतं डोक्यावर घ्यायचं. पोरांना जास्त डोक्यावर घेतली ना ती जास्त अवसान वळागते ती या, त्यामुळं त्यांना लई नसतं डोक्यावर घ्यायचं.
ये काय
त्यांना लय मापातच ठेवायचे असतात. मोठी झाली म्हणजे ती काय आपल्यापेक्षा मोठी झालेली नाहीत. त्यांना लय नाही करायचं. एखादं काम सांगितलं तरी जीवावर येतं. मग आता आपण काम करायसारखं झालो, एखादं नको का कराय बरं, त्यांना कधी येणार. एकदा शाळा चालू झाली की त्यांचंच घ्या ऐकून, आपलं तर बाजूलाच.
आणि दोघांचं पण बहीण भावंडांचं जास्त पटत नाही एवढं.
शिवच लय तुझा आगाव या.
हाय आगा, पण त्याला कळत नाही ना अजून.
हा, मग तिलाच मारल, चावल, धावल.
मग आता ना कळतच आहे, ती चार वर्षाचा आहे आत्ताशी, पंचवीस तारखेला तर पाच वर्ष लागले त्याला.
हं.
मग आता त्याला अजून काय कळतच नाही ना.
लय
मग कळल्यावर तो कशाला येड्यावानी करल, पण त्याला काही कळतच नाही.
लय येडं आहे.
आणि हिला कळतं पण ही काय कळून समजून घेत नाही. आता दोन चार दिवस नव्हते, पाच दिवस आज झाले ना परडी सारवली, आणखीन देवाचं ह्याचं सगळं आज केलं, देव बिव घासून काढलेत, पूजा बिजा केली. चार पाच दिवस केलीच नव्हती ना, त्यामुळं मतदान अवघड आहे करायचं. पहिल्यांदा जाणाऱ्याला तर काहीच कळत नाही. मी तर चिठ्ठी ती बाहेर येस्तवर पण नाही थांबली, मला काय कळलंच नाही. दाबलं बटन निघली बाहेर. ती बघावं तर एवढे चिन्ह आहे तर त्यात कुठलं चिन्ह आहे काय माहीत.
थांबली होती.
आणि माझ्या लग्नाला झाल्यात मला वाटतं सोळा वर्ष आणि सोळा सतरा वर्ष, आणि माझं मतदान यादीत यंदा नाव आले. आत्तापर्यंत मी पहिल्यांदाच मतदान केले.
नाही.
मला आतमध्ये जायच्या आधीच भीती वाटलेली नक्की मतदान.
इकडं बसली आजी.
इकडं बसली मम्मी.
<laughs>
हा दीदी कशी हसते बघा की.
मग आता आवरलंय म्हणल्यावर बसायचंच काम आहे ना ग. शिव गेलाय गावात म्हणल्यावर तोवर.
हा ना, शिव नसल्यावर एक तर आम्हाला घरात पण नाही करमत काय, त्याचा काल वाचतो.
हा.
पप्पानं हाणलाय शिवला फटका, मी हाणलाय दीदीला फटका. पोरांना फटकं पण द्यावं लागतंय. तर नुसती डोक्यावर घेतल्या मग ती पार आपल्याला पार इकून येते कुठंतरी नेऊन मंडई करून आपली.
हम्म.
मा लाड किती असतो, मापात असतो. खायचा पिचा लाड पाहिजे, त्या गोष्टीचा लाड नाही, त्याचा लाड नाही करायचा. आणि ह्यांचे आजीची पोरं काय, आजीची पोरं बाबांना भीत होती, आजीला नव्हती भीत, त्यामुळे आजीची लाडकी होती.
हा. कारण तुम्हाला त्या घरात होतो ना आम्ही तर मुंग्या होत्या आणि इकडं बघा काय आता इथं
नाही नाही, मी कधीच नाही पोरांना.
ही रोजच निघत्यात, रोजच काय दाखवते,
मुंगळ रोजच म्हणजे रोजच.
रोजच दाखवायचं होय त्यांना, आमच्यात मुंगळं निघत्यात बघा.
पण बघ की एखाद्याला चावलं बिवलं तर.
लय निघाल्यात आज. कालच्या पेक्षा आज लय.
हा ना, पण ते काहीतरी असं म्हणून निघत्यातच.
आणि त्यांचा मॉनिटर पण आहे.
हा ना, सगळ्यांना मॉनिटर आहेत, आमच्यात पण पोरांना मॉनिटर आहेत.
<laughs>
आजीला तर काय आमची पोरं भेटच नाहीत. आजीला तर गपच, शिवला हाणला, आजीला लात मारली म्हणून. आणि दीदीला का हाणली,
मला नाही माहित.
लय पुढचं बोलती म्हणून. लय बोलून नसतं द्यायचं, लोकांच्या घरी जायचंय आपल्याला, लेकीची जाती परक्याचंच धन आहे ना एक दिवस.
लाईट गेलेली का?
हा गेलती ना.
अंधार पडला का?
पोरींना जास्त नसतं बोलायचं. हम्म.
हा.
लय नसतं बोलायचं, थोडंच बोलायचं असतं. आपण आता नववीला गेले, आठवीतनं नववीत पदार्पण केले. मॅडम शाळेत गेल्यावर काही सांगतात का नाही तुमच्या? हा फक्त पुस्तके ज्ञान देतात. आता कर तुकडं सगळं.
मोबाईलच पडला. आता तुकडं जॉईंट करण्याशिवाय काय, मोबाईल हातात निसटतोय आणि काय करू.
मला नाही आवडत ते तुकडं जॉईन केलेलं, डायरेक्ट व्हिडिओ काढायचा डायरेक्ट. हा
हा हो का, इथं भात
आता भाकरी घरात आहे, वांग्याची भाजी.
भाजी.
आता जेवण करायचंय.
हा पण
आणि कालच्या व्हिडिओला लय भरपूर प्रेम दिलं, खूप आशीर्वाद दिलं.
मग काय,
असंच सपोर्ट करत राहा. तुम्हाला आमचा व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर व्हिडिओ बघायला चालू केल्यावर एक लाईक नक्की करा. लाईक आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा.
<laughs> सबस्क्राईब थोडंसंच राहिले.
चॅनल मॉनिटायझेशन झाला तर व्हिडिओ पुढे चालतील. चॅनल नाही मॉनिटायझेशन झाला तर व्हिडिओ तुम्हाला मला बघू वाटला असेल तरी बघायला भेटणार नाही.
हा
मग चॅनल नाही, आम्ही हाय नवीन एकतर.
मग काय, आम्हाला युट्यूब मध्ये आम्हाला थोडीशी जागा द्या, हाय का
हा आम्ही हाय एकतर नवीन, त्यामुळे आम्हाला नाही त्यातला काही जास्त अनुभव. मला तरी एडिट करता येत नाही, व्हिडिओ सोडता येत नाही, दीदी सगळं करते. म्हणून दीदीला वाटतं मी लई मोठी झाली, मम्मीला काही कळतच नाही. पण त्यांना एक दिवस त्यांची जागा दाखवून द्यायची, लई नाही ऐकून घ्यायचं.
तसं कुठं असतं का?
पोरांना वयातच वळण लागणं गरजेचं आहे. तशी ती नाही जास्त येड्यावानी करत, पण कधीतरी केलं तरी आम्ही नाही तिचं सहन करून घेत.
मग काय,
हा मग काय म्हणजे बरोबरच आहे.
हा म्हणते का इकडं हसती कशी,
नाही हसली बाई मी.
हसायला दुसरं काय करायचं?
हसली हसली हसली
कशाला हसू तुला मी?
हसली. इथं व्हिडिओ मध्ये दिसलं की.
बघ आता.
आता तुम्ही सांगा मैत्रिणींनो, माझी साडी आजीनं घातली, मला काय प्रॉब्लेम नाही. आणि ही म्हणती माझ्या मम्मीची साडी घातली, मग आजी काय लोकाची का?
आणि पण माझी चप्पल आणलेली घातली ना नवी,
मग घालू दे ना, आजी कोणाची, तुझीच आहे.
आणि इकडं तिला हेल त्याने चालता अख्खा पाय भरवून आणला
<laughs> आजीला चालताच आलं नाही तिच्या चप्पलनं, कधीच कुठं जात नाही. मग माणसाला वाटतं की घालावं जरा.
इकडं तिकडं, त्याचा अख्खं भरवून आणलं.
आणि तशी तर ती चप्पल आजीलाच आणलेली होती, पण ही काय करते, चांगलं असेल ती ओढू ओढू घेते, माझं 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 माझं.
अगं ती
जाऊन दे आता, शाळा भरल्यावर हीच घालणार नको मला.
आणि चांगलं नसलं का नाही मग आजीला दाखलती, कारण दोघीच्या पायाचं एकच माप आहे, मला नाही बसत ह्यांच्या चपला.
नाही
चांगलं जी वाटेल ना, एखादं म्हणलं ना ही गोष्ट खरंच चांगली, दोघीला आणताना एकच आणतो, कारण कोणाला आवडेल ती घेईल, मग परत आणायचं एकीला. मग आजीला काय फॅशनेबल आवडत नाही म्हणून एकच आणला चप्पलचा जोड. हिला सँडेल पण ठेवाय आणि वरून अजून चप्पल पण ठेवाय केली, आणि रोज घालते आमच्याच, माझ्या नाही तर आजीच्याच.
फॅशनेबल कसलं भारी नाही ते
आणि अजून वरनं अजून म्हणते काय माहिती का, माझंच घातलं माझंच घेतलं.
मला रोज घालायला चप्पलच नाही मेन म्हणजे मला आज
चांगलं असेल ती सगळं हिज आणि चांगलं नसेल ती आजीचं. आ
नाही आजी ना तिला मी सांगितलं तरी तिला घालायचे नाही नाही म्हणायची घालल.
आजी आजी काय सँडेल घालेल का? तुम्ही सांगा मैत्रिणींनो नक्की कमेंट करून. म्हातारी माणसं काय सँडेल घालत्याल का? काय पडायचंय
मग
तिला वाटतं ना आजी घालल म्हणून.
वय त्यांना? बरं सँडेल का घालायचं होय ना, आजी कधीच कुठं जात नाही, मग सँडेल घालून जाईल कुठं? हम्म?
जाईल दादाला शाळेत घेऊन आता तुझ्या शाळेत
हा, दादा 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 नाही आजीच्या गडावर बसत, चालत चालत जाईल.
<laughs> लचक लचक होऊन दादाला पाडशील.
सँडल घालूनच जाईल.
चला आता
दादा लय हुशार आहे, तो म्हणतो पट्टीवूनच चल आजी.
जाऊ द्या. हा ना,
हो का आजीचं झाला गप्पा,
हा.
आता व्हिडिओ लय मोठा होत चाललाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन कोण असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.
ठेवू का?
ठेवू का आता? फोन आलाय का ठेवायला?
<laughs>